Thane म्हटलं की धर्मवीर आनंद दिघे हे नाव पहिलं डोळ्यांसमोर येतं. ठाण्यात केवळ एकाच वाघाची दहशत होती, ते म्हणजे दिघे साहेब. आनंदाश्रम हेच त्यांचं सर्वस्व होतं आणि त्यांच्याकडे तक्रारी घेऊन येणारे प्रत्येक नागरिक त्यांचे आप्तेष्ट होते. याच दिघे साहेबांच्या जीवनावर आधारित धर्मवीर 1 मुक्काम पोस्ट thane हा चित्रपट 2022ला प्रदर्शित झाला. एकाच भागात इतक्या मोठ्या माणसाचे जीवन दाखवणं अशक्य असल्यामुळे आज 27 सप्टेंबरला धर्मवीर 2 साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट हा चित्रपट प्रदर्शित झाला. यात दिघे साहेबांनी सुरू केलेली 10वीची सराव परीक्षा ते हिंदुत्वाबद्दलचे त्यांचे विचार या सगळ्या बाबी अधोरेखित करत मांडण्यात आल्यात. जाणून घेऊयात धर्मवीर 2 नेमका चित्रपट आहे तरी कसा. नमस्कार, मी रसिका शिंदे, तुम्ही पाहताय MahaMTB आणि माझ्यासोबत कॅमेरावर आहे साक्षात सावंत. धर्मवीर 2 चित्रपटाची सुरुवात होते करोना काळात पालघर जिल्ह्यात दोन Hindu साधूंवर जो हल्ला करण्यात आला होता त्या दुर्दैवी घटनेवरून. 2020 रोजी Maharashtra राज्याचे नगरविकास मंत्री असलेले एकनाथ शिंदे त्यांच्या गुरूंच्या म्हणजेच आनंद दिघे यांच्या जिल्ह्यात हिंदूंवर झालेल्या या हल्ल्यामुळे फार अस्वस्थ होताना दिसतात. आणि शिवसेनेसाठी हिंदुत्वाची व्याख्या काय आहे, Hindu माणसं ही शिवसेनेला किती जवळची आहे त्याची जाणीव धर्मवीर आनंद दिघे शिंदेंना करून देतात असं दिसतं. याशिवाय केवळ भगवे कपडे घातले होते म्हणून त्या साधूंना मारहाण केली गेली असा गंभीर आरोप करत Hindu हृदय सम्राट balasaheb thackeray यांनी रुजवलेली shivsena आणि त्यांचा सच्चा शिवसैनिक असशील तर भविष्यात हिंदुत्वाचे विचार आणि Hindu समाजाला जपणं ही तुझी जबाबदारी आहे असा मोलाचा सल्ला देखील दिघे साहेब शिंदेना देताना दिसते. हळूहळू कथानक पुढे जातं तसं हयात नसलेल्या दिघे साहेबांची शिकवण शिंदेंना पदोपदी आठवताना दिसते. सामान्य माणसासाठी लढा असो किंवा विद्यार्थ्यांसाठी 10वीची सराव परीक्षा सोपी करणं असो, जात धर्म न पाहता Maharashtra भरातील स्त्रिया राखी पौर्णिमेला येऊन दिघे साहेबांना भाऊ म्हणून मान दिल्यानंतर त्यांचं ते करत असलेलं रक्षण असो किंवा मग आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याचा जीव आपल्यासाठी किती महत्वाचा आहे आणि त्यासाठी त्यांचं जगणं काय असतं हे दाखवणारा तो कठीण प्रसंग असो. शिवाय कथानकामध्ये 2022 मध्ये राजकीय वर्तुळात जो मोठा भूकंप झाला तो नेमका का झाला, आमदारांना कशी चुकीची वागणूक मिळाली, हे सगळं पडद्यामागील सत्य चित्रपटात पाहायला मिळणार आहे. धर्मवीर 2 हा चित्रपट खरं तर पूर्णपणे Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आठवणीतील धर्मवीर आनंद दिघे यावर आधारित आहे. गुवाहाटीला जाऊन बंड पुकारण्यापूर्वी बंद खोलीत नेमकं काय काय घडलं, आमदार आपली दुःख एकमेकांना सांगत असताना प्रत्येक प्रसंगात धर्मवीर आनंद दिघे यांनी काय केलं होतं किंवा त्यांच्यासोबत काय घडलं होतं याचा भूतकाळ एकनाथ शिंदेंनी मांडलाय. स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल दिघेंच्या मनातील आदर, मलंगडचं आंदोलन, अयोध्येत जाऊन केलेली कारसेवा या सगळ्या महत्त्वपूर्ण घटनांचा उल्लेख धर्मवीर 2 मध्ये करण्यात आलाय. चित्रपटाचा पूर्वार्ध केवळ आनंद दिघेंच्या आठवणींवर लेखकाने लिहिला असून उत्तरार्ध हा एकनाथ शिंदेंचं करोना काळातील कार्य, आनंद दिघे यांच्या निधनानंतर ठाण्यात पोरकी झालेल्या शिवसेनेचं त्यांनी खांद्यावर संघटनेचं उचललेलं शिवधनुष्य हे सगळं काही दाखवल्यामुळे प्रेक्षकांना तो भूतकाळ पाहता आलाय, अनुभवता आलाय. ठाण्यात दिघे साहेबांना मानणारा कार्यकर्त्यांचा मोठा वर्ग आहे, पण तो का आहे याचं कारण नक्कीच या चित्रपटामध्ये अधोरेखित केलं. यासाठी लेखक दिग्दर्शकाचं विशेष कौतुक.
या व्यतिरिक्त ठाण्यातील सामान्य माणसांच्या मनातील shivsena, त्यांच्यासाठी शिवसेनेचं नेतृत्व कसं हवं होतं, याची अपेक्षा नेमकी काय होती हे आजवर ऐकून माहीत होतं, पण त्याची अंमलबजावणी कशी झाली हे मांडण्यात मेकर्सना यश आलंय असं नक्कीच म्हणू शकतो. मरण आलं तरी काँग्रेससोबत जाणार नाही हे shivsena प्रमुख Hindu हृदय सम्राट balasaheb thackeray यांचं ब्रीदवाक्य मरेपर्यंत आनंद दिघे यांनी जपलं आणि त्यानंतर त्यांच्याच घरातून कसा बंड झाला हे आपण जाणतोच. पण आपले गुरु आणि त्यांचे गुरु यांनी जी शिकवण दिली, hindutva जपण्याची आणि पुढे नेण्याची खांद्यावर जी जबाबदारी दिली ती एकनाथ शिंदे यांनी पुढे कशी नेली, आपला धर्म hindutva जपण्यासाठी आजन्म कार्यरत असणाऱ्या भारतीय जनता पक्षासोबतच युती केल्यास Maharashtra चं आणि Hindu समाजाचं भलं कसं आहे हे मान्य करून कशा हालचाली घडल्या त्या लिखाणातून अगदी योग्यरित्या पोहोचल्यात. आता जरा तांत्रिक बाबींकडे वळूयात. आनंद दिघे, hindutva, shivsena हा प्रत्येक सामान्य माणसाच्या जिव्हाळ्याचा विषय आणि जर का त्याला धक्का लागला तर पेटवून देण्याची मराठी माणसाची धमक काय आहे या ज्वलंत भावना दाखवण्यासाठी जो संगीत, बॅकग्राऊंड, ॲक्शन, कॅमेरा अँगल्समधून दर्जेदार पद्धतीने जे दाखवलंय ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. शिवाय प्रत्येक प्रसंगातून शिवसैनिक किती कडवा आहे याची प्रचिती दाखवण्यासाठी वाघाचा फोटो, बाळासाहेबांचा फोटो दाखवून ताकद दाखवण्याचा दिग्दर्शकाचा दृष्टिकोन खरंच मानला पाहिजे. एखाद्या राजकारणी व्यक्तिमत्वावर चित्रपट साकारणं तसं सोपं नाही, परंतु आनंद दिघे यांचं जीवन मोठ्या पडद्यावर दाखवत त्यांच्या जीवनात एकनाथ शिंदेंचं किती महत्व होतं आणि दिघे साहेबांच्या पावलांवर पाऊल ठेवून shivsena शिंदेंनी कशी पुढे नेली आणि राजकारणात भविष्यात किती मोठी उलथापालथ केली हे प्रामुख्याने या चित्रपटातून दिसतंय. चित्रपटातील प्रत्येक कलाकारांच्या अभिनयाचं खरं तर कौतुक करू तितकंच कमी आहे. आनंद दिघे यांची भूमिका साकारणाऱ्या prasad oak यांनी दुसऱ्याही भागात कसं कस लावलाय हे दिसतंय. शिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भूमिका साकारणाऱ्या क्षितिज दाते यांनी हुबेहूब शिंदेंची भूमिका वठवली आहे. मग त्यांचं चालणं असो, बोलणं असो, इतकं काही त्यांनी हुबेहूब आत्मसात केलंय की खरोखर शिंदे स्वतः भूमिका साकारतायत असंच भासतं. शिवाय शिंदेसोबत बंड पुकारत गुवाहाटीला निघालेल्या आमदारांची भूमिका ज्या ज्या कलाकारांनी केली आहे त्यांची निवड ही अतिशय कास्टिंग डिरेक्टरने अचूक केली आहे, त्यासाठी त्याचं विशेष कौतुक. दादा भुसे, शहाजी पाटील, अब्दुल सत्तार, संजय शिरसाट अशा सगळ्याच आमदारांची भूमिका प्रत्येक कलाकाराने अप्रतिम केली आहे. तर धर्मवीर 2 साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट खरं तर इतक्यात संपत नाहीये बरं का. दुसऱ्या भागात Hindu हृदय सम्राट balasaheb thackeray आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या हिंदुत्वाची गोष्ट दिसली. आता तिसऱ्या भागामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हिंदुत्वाची गोष्ट दिसेल यात शंका नाही. तसेच चित्रपटाच्या शेवटी प्रेक्षकांसाठी एक विशेष सरप्राईज देखील दिले बरं का. पण पहिल्या भागात जसा एक प्रश्न अनुत्तरित होता तसे दोन प्रश्न या दुसऱ्या भागांती प्रेक्षकांसमोर मांडण्यात आले. पहिला प्रश्न म्हणजे दिघे साहेबांचा मृत्यू कसा झाला आणि दुसरा प्रश्न म्हणजे दिघे साहेबांच्या 10व्याच्या दिवशी एकनाथ शिंदे यांनी असं काय म्हटलं होतं की त्यांच्या पिंडाला कावळा शिवला होता. खरं तर पत्रकारांनीच हे दोन प्रश्न उपस्थित केले होते, त्यामुळे तिसऱ्या भागामध्ये या प्रश्नांची उत्तरं मिळणार का हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. Maharashtra च्या राजकारणात 2022ला झालेली मोठी उलथापालथ ही कशी झाली याचं उत्तर धर्मवीर चित्रपटाच्या तिसऱ्या भागात नक्कीच मिळेल असं वाटतंय. चित्रपटाच्या शेवटी देवेंद्र फडणवीसांच्या भूमिकेत एक महत्वाचा अभिनेता दिसणार आहे. तो कोण असणार हा स्पॉइलर खरं तर मी देत नाहीये, पण तुम्ही चित्रपट नक्की पहा. तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्या नक्की प्रतिक्रियामार्फत आम्हाला कळवा. त्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, Facebookवर आम्हाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.